नमस्कार मंडळी, मी ajita. आमच्या घरी आलेली लंडनची पाहुणी, तिचा ब्लॉग करायचाच राहून गेला. मंडळी, तुम्हाला खात्रीने सांगते, हा ब्लॉग तुम्हाला खूप आवडेल. मंडळी, ही Sofee माझ्या लेकाची मैत्रीण. ती लंडनची आहे, गोव्याला फिरायला आली होती. त्यावेळी माझ्या लेकाची ती खूप छान मैत्रीण झाली. तिने तिच्या योगा नॉलेजबद्दल माझ्या लेकाला सांगितलं आणि त्याने तिचा एक छान योगाचा इव्हेंट रत्नागिरीमध्ये अरेंज केला आणि त्यामुळेच ती रत्नागिरीला आमच्या घरी आली होती. आमच्या घरी Sofee 4 दिवस राहिली. या 4 दिवसामध्ये खूप मजा, धमाल आणि खूप गोड क्षण तिच्यासोबत आम्ही अनुभवले. या मुलीच्या खूप प्रेमात पडायला झालं. खूप गोड आहे ही मुलगी. सोफीला खाण्याची प्रचंड आवड आणि तितकेच मॅनर्स. तिच्या प्रत्येक मॅनर्सने, तिच्या गोड कृतीने मी फार सुखावली जायची. मला ते सर्व खूप गोड वाटायचं. ही मुलगी आमच्याकडे पहिल्यानेच आली आहे असं मला अजिबात वाटलं नाही. आपली मुलं कुणाकडे गेल्यावर थोडीशी लाजून असतात, पटकन खायला प्यायला मागत नाहीत. पण सोफीचं अजिबात असं नसायचं. मुळात तिला प्रचंड भूक असायची आणि खाणं अजिबात नाजूक नाही. तिला कळायचंच नाही ती किती खाते आहे. नंतर 3-4 दिवसाने आम्ही सांगितलं, Sofee आता बास. आता इथेही नाटक बघा. पाहिलं ना, फक्त ते थोडंसं ढवळायला दिलं, म्हटलं तुझा व्हिडिओ करते. हे बघा, ही अशी इतकी गोड नाटकं करायची ना ती. ही एवढीशी मुलगी, म्हणजे माझी लेक जशी 21 वर्षाची आहे, सोफीसुद्धा 21 वर्षाची आहे. पण ते लोकं आहेत ना, दणकट एकदम वाटतात, म्हणजे भारदस्त, नाजूकपणा जास्त त्यांच्याकडे नसतो. आपल्या मुलांना माझ्या मते आपण थोडं जास्त लाडावून ठेवतो, थोडेसे ते नाजूक असतात. सोफीला घरी आणू का ही परवानगी घेतानाच लेकाला सांगितलं होतं, इकडे कपडे शिस्तीत घालायचे. त्याने तिला छान पढवून आणलेलं दिसलं. माझे दीर सोफीला पाहून म्हणाले, काय गं सून आणलीस की काय? म्हटलं, अहो भाऊजी, माझ्या लेकाच्या बऱ्याच मैत्रिणी आहेत, किती जणींना मी सून करून घेणार?
माझ्या
लेकाचा आणि लेकीचा बॉन्डसुद्धा ती बघत बसायची. बहीण भावंडांचं असं प्रेम पाहून तिला फार क्यूट वाटायचं. Sofee आमच्याकडे अशी राहत होती, की घर तिचं आहे आणि आम्ही पाहुणे आहोत. तिच्या कोणत्याही कृतीला मला हसू यायचं आणि मी हसावी म्हणून ही खूप नाटकं करायची. खूप गोड मुलगी. <laughs> रूप तर काय नक्षत्रासारखं. माझा लेक तिला बाहेर घेऊन गेला की माझा जीव वरखाली व्हायचा. ती कधी एकदा घरात येते आहे असं मला व्हायचं. घरातच सोडा, ती कधी एकदा तिच्या गोवा मुक्कामी हा तिला सोडून येतो आहे. खरंच मंडळी, मला असं झालं होतं. मी जेवण वाढायला लागले की टेबलावर ठेवलेल्या भांड्याचं प्रत्येक झाकण उघडून वास घ्यायची आणि गोड एक्सप्रेशन द्यायची. वाव, यमी यमी अशी गोड बोलायची. ते छान वाटायचं. ती ज्या प्रकारे आनंदाने खायची आणि बघायची त्यामुळे मला अजून तिला काही काही करून खाऊ घालावं वाटायचं. तिला जेवण वाढलं आणि मध्ये सर्व पदार्थ ठेवले आणि तिला एकदा समजलं की सगळे जेवले आहेत की भांड्यात उरलेलं सर्व आपल्या डिशमध्ये वाढून घ्यायची. एकदा मी पनीरची बुर्जी दोन्ही वेळेसाठी केली होती. संध्याकाळीसुद्धा त्यातली थोडी नक्की उरेल अशी. या बाईंनी सर्वांचं जेवण झालं समजून जितकी उरली होती पनीरची भाजी सगळी भातासारखी आपल्या डिशमध्ये घेतली. ती आली तेव्हाच माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. त्याच्या सेलिब्रेशनला सुद्धा ती होती. तिच्या आमच्यासोबत वागण्याकडे पाहून वाटायचं ही कितीतरी वर्ष आमच्यासोबतच राहते आहे. इतका वागण्यात सहजता आणि मोकळेपणा होता. मला ajita म्हणूनच हाक मारायची आणि मला ते खूप आवडायचं. लेकाची मान दुखत होती म्हणून मी त्याला थोडं पेनकिलर क्रीम चोळून देत होते. लेकीला तेल घालत होते केसांवर. ते पाहून तिचे एक्सप्रेशन खूप मला वेगळे वाटले. तिला भरून आलं होतं. ती सारखी how cute how cute अशी करत होती. म्हटलं ये, तुला तेल घालून देऊ का? लगेच येऊन बसली आणि तिला मी तेल मस्त हेड मसाज केला. तिचे छान केस विंचरून दिले. तिचा अंबाडा घालून दिला. तिला ते सर्व इतकं सॉलिड वाटत होतं की स्पीचलेस होती ती. आणि हे सर्व आम्हाला समजत होतं. प्रत्येक मुलाला आईच्या अशा प्रेमाची गरज असतेच ना. मग ते भारतातलं असू दे नाहीतर इंग्लंडमधलं, अमेरिकेतलं.
प्रेम आईचं हवंच प्रत्येकाला, बरोबर मंडळी? तिच्यासाठी हे सुखाचे क्षण देताना मलासुद्धा खूप छान वाटलं होतं. असं वाटत होतं ह्या मुलीला मध्ये मध्ये आपल्या घरी बोलवावं, गोव्याहून कधीतरी ये. पण हे नक्षत्र पाहूनच माझ्याच काळजात धस्स होत होतं. हा त्यांचा असा इव्हेंट झाला. या इव्हेंटला कल्पना मेहता मॅडम, राकेश, राधिका चव्हाण या सर्वांनी खूप सपोर्ट केला. आमचा अथर्व भागवत, दादाची मैत्रीण अनुष्का, अशी बरीच मोठी टीम होती. हा इव्हेंट सगळ्यांना फार आवडला. त्यातून Sofee हे सेंटर ऑफ अट्रॅक्शन होतं. तिथे प्रत्येकाला Sofee आवडली ती तिच्या नम्रतेमुळे. तिचं इंग्लिश प्रोनाऊन्सिएशन मला अजिबात समजायचं नाही. मग मुलांना मी विचारायची ती काय म्हणते आहे, मात्र माझं इंग्लिश बोलणं तिला छान समजायचं. सोफीला काहीही खायला दिलं की आधी पहिली ती त्या पदार्थाचा फोटो काढायची. एकदा जेवायला वाढायला यायला 2 मिनिटं मी उशीर केला. या बाई किचनमध्ये गेल्या, स्वतःची डिश तयार करून घेतली, खायला सुरुवात. अशी ही आमची लंडनची गोड पाहुणी Sofee आम्हाला सर्वांना खूप आनंद देऊन गेली, एक वेगळा अनुभव देऊन गेली. God bless you Sofee. मंडळी, तुम्हाला ही आमची पाहुणी आवडली ना? Thank you, thank you so much.